आहे saamanaतून देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या कौतुकासंदर्भातली. saamanaतून देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करण्यात आलंय. अनेक मंत्री मलईदार खात्यावर अडून बसलेले आहेत. पालकमंत्रीपदासाठी काही जण रुसून बसलेत. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस gadchiroliमध्ये पोहोचले. मुख्यमंत्र्यांनी विकासाचं नवं पर्व सुरू केलं असं saamanaमध्ये म्हटलंय. saamanaतून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करताना नेमकं काय म्हटलंय एकदा तेही पाहूया आपण ग्राफिक्सद्वारे. राजकीय वैर असणारे देवेंद्र फडणवीसांवर कौतुक केलंय. मुख्यमंत्र्यांनी नवीन वर्षात कामाला सुरुवात केली, त्यासाठी त्यांनी gadchiroli जिल्ह्याची निवड केली. अनेक मंत्री मलईदार खाती आणि पालकमंत्री पद मिळवण्यासाठी अडून बसले असतानाच फडणवीस gadchiroliत पोहोचले. त्यांनी नक्षलग्रस्त जिल्ह्यात विकासाचं नवं पर्व सुरू केलं. फक्त gadchiroliच नव्हे तर संपूर्ण maharashtraसाठीच सकारात्मक म्हणावं लागेल. राज्यकर्त्यांची इच्छाशक्तीही अशा ठिकाणी अनेकदा महत्त्वाची ठरत असते. मुख्यमंत्री फडणवीसांनी ती दाखवण्याचं ठरवलं असेल तर आनंदाची गोष्ट आहे. Lloyd Metals and Energy Limited या कंपनीच्या पोलाद कारखान्याचाही शुभारंभ मुख्यमंत्री फडणवीस यांनी gadchiroliत केला. यापुढे gadchiroliला पोलाद सिटीचा दर्जा मिळवून देऊ अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. त्यासाठी त्यांना gadchiroliला नक्षलवाद्यांच्या पोलादी पंजातून पूर्णपणे मोकळं करावं लागेल. नक्षलवाद्यांचा जिल्हा याऐवजी gadchiroliला पोलाद सिटी ही नवीन ओळख विद्यमान मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्याचं स्वागत करायलाच हवं.